मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्राचा आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी गोंदवल्यामध्ये जी परमार्थाची शाळा भरविली, जे अध्यात्माचं विद्यापीठ सुरू केलं, त्या विद्यापीठात घडलेले नानाविध प्रसंग त्यांच्या चरित्राच्या दरम्यान क्रमशः आपण पाहतो आहोत. आजचा श्री महाराजांच्या चरित्राचा जवळपास 106वा भाग बघता बघता महाराजांच्या चरित्राची शतकपूर्ती झाली आणि त्या शतकपूर्तीचा आपल्या सगळ्यांना आनंद झाला. श्री महाराज दुसऱ्यांदा काशी यात्रा करून वापस आले, हारद्यात राहिले, त्यानंतर गोंदवल्यात स्थिरावले आणि गोंदवल्यात काय काय घडलं हा सगळा कथाभाग सध्या आपण बघतो आहोत. आपण पाहिलं की गोंदवल्याला महाराजांना लोकांना अन्नदान करायला फार आवडायचं. पुष्कळ वेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज लोकांना जेवायला बसवायचे आणि आपण स्वतः वाढायचे आणि त्यांची जेवण झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण जेवायला बसायचे. दर महिन्यातून 2-3 वेळाला तरी श्री महाराज गाव भोजन करीत असत. गावातील स्त्री पुरुष, म्हातारे कोतारे मंदिरामध्ये येऊन जात. पूर्वी गोंदवल्याला बाजार भरत नसे. लोकांना म्हसवडला किंवा दहिवडीला बाजाराकरता जावं लागायचं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दर गुरुवारी गोंदवल्यास बाजार भरविण्यास आरंभ केला. पुष्कळ वेळा गोंदवले गावच्या बाळा पाटलाला श्री महाराज बोलावून आणून सांगत, पाटील, आज रामाला नैवेद्य आहे. बाजारात आलेला कोणीही मनुष्य प्रसाद घेतल्याशिवाय तसा उपाशी जाऊ देऊ नका. नंतर गावची सर्व मंडळी जेवायला या. अशा प्रसंगी गावामधील लोकच काहिली, चुलाणी, सरपण वगैरे आणायला मदत करीत आणि मंदिरामधल्या बायका पुरणाच्या पोळ्या बनवून भाजून देत.
बाजारासाठी आलेले सर्व लोक जेवून तृप्त झाल्यावर नंतर गावातली मंडळी जेवायला बसत. तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज स्वतः आग्रहाने या सर्वांना खायला घालीत. आपल्या गावात कोणी उपाशी राहता कामा नये असं त्यांचं ब्रीद होतं. म्हणून गोंदवल्यातल्या दरिद्री स्त्री पुरुषांना श्री महाराज मायबापाप्रमाणेच वाटत असत. उत्सवामध्ये तर अन्नदान किती होत असे हे विचारूच नका. नेहमी काही ना काही चालू असायचं. चैत्रशुद्ध पौर्णिमेला म्हणजेच श्री हनुमंताच्या जन्मोत्सवाच्या वेळेला नामसप्ताह असायचा. माघ मासामध्ये समर्थ रामदास स्वामींची पुण्यतिथी दासनवमीला भिक्षा फेरी व्हायची. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला मोठं भजन व्हायचं. पंढरपूरला जाणारे पुष्कळ वारकरी आणि त्यांच्या पुष्कळशा दिंड्या मंदिरामध्ये मुक्काम करायच्या आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्या सर्वांचा मोठ्या प्रेमानं परामर्श घेत त्यांचं आदरातिथ्य करत. शिवाय संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, सगुणोपासक संतश्रेष्ठ नामदेव महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज या सर्वांच्या पुण्यतिथीचे उत्सव असायचे. याच्याशिवाय शिवरात्र, हनुमान जयंती, दत्त जयंती, कोणाच्या जपाची किंवा अनुष्ठानाची सांगता, कोणाचं लग्न, कोणाची मौंज, कोणाचं बारसं इत्यादी कार्यक्रम नेहमी चालू असायचे. म्हणूनच गोडधोड जास्त वेळाला खायला मिळून अगदी नुसतीच आमटी भाकर खाण्याचा प्रसंग फार कमी वेळा येई. जेवण जेवीत असता जय जय श्रीराम, जय जय श्रीराम असं मोठ्यानं म्हणण्याचा प्रघात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनीच सुरू केला. त्यामुळं कोणतंही काम करताना, स्वयंपाक करताना, पाणी आणताना, पत्रावळी टोचताना, सारवीत असताना, झाडून काढीत असताना, धान्य निवडताना, शेतात खपताना, विहीर खणताना सगळी मंडळी भगवंताचंच नाम घेऊ लागली. जिकडं जावं तिकडं प्रत्येकजण आपलं काम करीत असताना मोठ्याने जय जय श्रीराम, जय जय श्रीराम म्हणत असलेला पाहून गोंदवल्यामध्ये रामरायाच्या अयोध्येचंच वातावरण निर्माण झालं असं श्री शांताश्रम स्वामींना वाटलं. पुष्कळ रोगी केवळ रामाचं तीर्थ घेऊन आणि त्याचा प्रसाद खाऊन रोगमुक्त झाले. कित्येक प्रसंगी सकाळी थोडा स्वयंपाक होई आणि मग दुपारी बरीच नवीन माणसं दर्शनासाठी येत. तरी झालेल्या स्वयंपाकामध्येच सगळ्यांची जेवणं उरकून थोडंसं तरी अन्न शिल्लकच राही. रोज जसजशी नवीन मंडळी गोंदवल्याला येत असत तसतशी जुनी मंडळी गोंदवल्याहून परत जात असत. परत जाणाऱ्या प्रत्येक माणसाला श्री ब्रह्मचैतन्य महाराज बरोबर शिदोरी बांधून देत.
सुवासिनी जायला निघाल्या म्हणजे प्रत्येकीची खणा नारळांनी ओटी भरीत आणि लहान मुलांना अंगडीत टोपडी देत असत. खण साधाच असे, पण प्रत्येक बाई मुद्दाम त्याची चोळी शिवित असे. मंदिरामध्ये उभा असणारा श्रीराम केवळ मूर्ती नसून तो प्रत्यक्ष परमात्मा आहे अशा भावनेने श्री ब्रह्मचैतन्य महाराज स्वतः वागत आणि त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषाला तशाच भावनेने वागण्याचा मनापासून उपदेश करीत. आपल्या जीवनातली प्रत्येक क्रिया ही रामाच्या करिता व्हावी, आपलं जगणं देखील त्याच्या सेवेसाठी असावं असा श्री महाराजांचा येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला आग्रह होता. किंबहुना लहान मुलाला जशी आई, मोठ्या मुलाला जसा बाप, बाईला जसा प्रेमळ नवरा, मुनिमाला जसा सज्जन मालक, नोकराला जसा त्याचा स्वामी, एखाद्याला जसा त्याचा जीवलग विश्वासू मित्र, तसा रामराया प्रत्येकाला वाटला पाहिजे. म्हणून प्रत्येकानं गोंदवल्याला यावं हे त्यांचं सांगणं होतं. आपल्याला सांभाळणाऱ्या आणि आपल्यावर अत्यंत प्रेम करणाऱ्या वडील माणसाला आपल्या जीवनात जितकं खरं प्रत्यक्ष स्थान असतं तितकं स्थान श्री रामरायाला कसं द्यावं हे शिकविण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी गोंदवल्याला नवीन रामाचं मंदिर बांधलं. भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानात जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे सगुणोपासनेशिवाय समजणं सामान्य स्त्री पुरुषांना अशक्य असल्यामुळे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी श्री रामरायाला गोंदवल्याला आणून जणू काही उभा केला. नुसता उभाच केला असं नव्हे, तर स्वतः त्याच्यावर इतकं प्रेम करून दाखविलं, इतकं प्रेम करून दाखविलं की ते नैमिषारण्यात जायला निघाले त्यावेळेला प्रत्यक्ष रामरायाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. जो जो मनुष्य त्यांच्याकडे येई त्याला मोठ्या प्रेमानं ते सांगत की अरे, माझ्या रामाला एकदा डोळे भरून पहा आणि नंतर घरी जा. जगात घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना श्री रामरायाची इच्छा काम करीत असल्याचं दिसे. इतकंच नव्हे तर व्यवहारदृष्ट्या आपण योग्य प्रयत्न केल्यानंतर चांगलं वाईट फळ मिळेल ते रामाच्या इच्छेनंच मिळत असतं अशी श्रद्धा ठेवण्यास ते सर्वांना सांगत आणि अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही. हे रोजच्या व्यवहारात अनेक भानगडीमध्ये राहून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी स्वतः दाखवून दिलं. सर्व काही राम करतो, खरे करते पण रामाचं हा श्री महाराजांच्या उपदेशाचा गाभा असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक हालचालीमध्ये ते रामाला पुढे करून आपण नाहीसे होत. भगवंताचं कर्तृत्व देऊन मीपणानं आपण नाहीसे होणं ही युक्ती सर्वांनी शिकावी म्हणून त्यांनी जन्मभर श्री रामरायाला लोकांच्या समोर ठेवलं.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या गोंदवल्याच्या या परमार्थाच्या शाळेत काय काय घडलं हे आपल्याला क्रमशः पाहायचंय. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला हे नक्की प्रतिक्रियेच्या स्वरूपात आम्हाला कळवा आणि प्रतिक्रिया देताना स्वतःचं नाव, स्वतःचं गाव आम्हाला कळवा. आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणारे सगळे भाग त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आपोआप प्राप्त होतील. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? तुम्हाला आजचा भाग जर आवडला असेल तर या अगोदरचे श्री महाराज चरित्राचे जे काही भाग झालेले आहेत ते सगळे भाग ऐकायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र ही आपल्या यूट्यूब चॅनलवरची प्लेलिस्ट ओपन करा. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यात पहिल्या भागापासून आजच्या भागापर्यंतचे सगळे भाग तुम्हाला ऐकता येतील. आजचा हा भाग रामरायाच्या चरणी वाहूया, महाराजांच्या चरणी वाहूया. उद्या दुपारी बरोबर 11 वाजता पुन्हा नवीन भाग घेऊन उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.